हाय मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत तुळशी विवाहाची कथा, तुळशी विवाहासाठी काय काय लागते ते साहित्य व तुळशी विवाहाचे महत्त्व. आपली संस्कृती मानवतेवर, सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावेत अशी अपेक्षा ज्ञानेश्वरांनी व्यक्त केली आहे. वनस्पती प्रेम हा त्यातील एक भाग. तुळस ही एक अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू स्त्रियांना तुळशीच्या पूजेचे महत्त्व फार वाटते. तुळस आरोग्यदायक औषधी वनस्पती आहे. दारात तुळशी वृंदावन असणे ही हिंदू घर असल्याची महत्त्वाची खूण मानली जाते. अनेकजण तुलसी विवाह हा सण दिवाळीचाच एक भाग समजून तितक्याच उत्साहाने साजरा करतात. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत प्रत्येक घरात हा विवाह करतात. यावेळेस विवाहातील सर्व विधी, वाढ निश्चयापासून लाजाहोम, सप्तपदी वगैरे सारे सोपस्कर विवाह संस्कार करावेत. तुळशी विवाहामुळे घरातील मुलामुलींचे अडलेले विवाह लवकर होतात असे आपल्या सेवेच्या अनुभवातून आढळले आहे. तरी प्रत्येकाने ही सेवा अवश्य करावी. तुळसी, रुई, वड, औदुंबर, अश्वत्थ या वनस्पतींना शास्त्राने मानवाचा दर्जा दिलेला आहे. तुळशी, रुई यांचे विवाह होतात, तर वड, औदुंबर, अश्वत्थ यांचा व्रतबंध म्हणजेच मुंज होते. तुळस ही बहुगुणी व अत्यंत प्रभावी औषधी वनस्पती आहे, म्हणून तिचे नातं पितरांशी, देवांशी, मानवाशी जोडले गेले आहे. तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून पूजेच्या वेळेला भगवान विष्णूच्या चरणावर वाहिलेली तुळस नैवेद्यावर ठेवणे म्हणजे देवांना तो नैवेद्य समर्पण करणे. तुळशीशिवाय दररोजची पूजा पूर्ण होत नाही, म्हणून दररोज भगवान विष्णूंना, कृष्णांना तुळशीचे एक पान व्हावे. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यास स्त्रियांना विवाह मनोकामना पूर्ण होतात. मृत व्यक्तींच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीचे पान ठेवण्यात येते, म्हणून तुळशीला मानवी जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. भगवान श्रीकृष्णांनी तुला करताना एका पारड्यात भगवान श्रीकृष्ण व दुसऱ्या पारड्यात त्यांच्या वजनाचे दागिने, मुद्रा त्यांच्या सर्व पत्नींनी घातले, तरी तुला पूर्ण होत नव्हती. त्यावेळेस सत्यभामाने एक तुळशीचे पान त्यावर ठेवले. त्याचबरोबर अलंकाराचे ते पारडे ताबडतोब खाली आले. तुळशीच्या पवित्र व निष्काम प्रेमामुळे ती तुला पूर्ण होऊ शकली. तेव्हा आशीर्वाद म्हणून भगवान विष्णूने तिला पत्नी स्वरूपाचा मान दिला व प्रत्येक वर्षी आधी माझा विवाह तुळशीशी होईल व त्यानंतर इच्छित वर इतर वधूवरांचे विवाह होतील असा आशीर्वाद दिला. त्याप्रमाणे आजपर्यंत ती प्रथा सुरू आहे.
तुळशी विवाहासाठी लागणारे साहित्य: 4 ऊस, बोरे, चिंचा, नागवेलीची पाने, सुपाऱ्या, खारीक, बदाम, तुळशीची कुंडी, फुले, बाळकृष्णाची
तुळशीभोवती रांगोळी काढावी.
मूर्ती, हळद, कुंकू, पळी, तामण, फुलपात्र, अंतरपाटासाठी कपडा, हळकुंड, फराळाचे साहित्य, अष्टगंध, गहू, तांदूळ, अक्षदासाठी जानवे, जोड, लाह्या, तूप इत्यादी.
तुळशीची कुंडी गेरूने रंगवून सुशोभित करावी. तुळशीच्या चारी बाजूने ऊस लावून ऊसाचा मांडव उभारावा. तुळशीसमोर पाटावर तांदळाचा स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्ण ठेवणे. बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेकडे असावे. विवाह संस्काराप्रमाणे बाळकृष्ण व तुळशीला चढती हळद लावावी.
तुळशीसाठी सौभाग्य अलंकार: मणी, मंगळसूत्र, जोडवे, विरोदे, हिरव्या बांगड्या, करडा, फणी, नवीन वस्त्राचा तुकडा, वस्त्र म्हणून वधूवरांना हार, घंटा, दर्भ, सप्तपदीसाठी हवन सामुग्री, समिधा.
नंतर दोघांनी पूजा करावी. मंगलाष्टक म्हणण्याआधी पुण्यवाचक विधी करावा. त्यानंतर दोघांमध्ये अंतरपाट धरून उपस्थितांना अक्षदा वाटाव्या.
पूजा मांडणी. तुळशीभोवती रांगोळी काढावी.
मंगलाष्टक झाल्यानंतर उपवर मुलीने तुळशीच्या वतीने बाळकृष्णाला हार घालावा व उपवर मुलगा मुलगी नसल्यास त्यांनी इतरांना संधी द्यावी.
प्रथम तुळशीची कुंडी गेरूने रंगवून सुशोभित करावी. तुळशीच्या चारी बाजूने ऊस लावून ऊसाचा मांडव उभारावा.
अन्यथा घरातील पती-पत्नीने केले तरी चालेल.
तुळशीसमोर पाटावर तांदळाचा स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्ण ठेवणे.
त्यानंतर बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणी,
बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेकडे असावे. विवाह संस्काराप्रमाणे बाळकृष्ण व तुळशीला चढती हळद लावावी. नंतर दोघांनी षोडशोपचार, पंचोपचार पूजा करावी.
तुळशी विवाहाची कथा.
मंगलाष्टक म्हणण्याआधी पुण्याहवाचन विधी करावा.
जालंधर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस होता. त्याने अनेकांना जिंकले, अनेक वैभव प्राप्त केले.
सक्तीचे नाही. त्यानंतर दोघांमध्ये अंतरपाट धरून उपस्थितांना अक्षदा वाटाव्यात.
त्याची पत्नी वृंदा ही एक महान पतिव्रता स्त्री होती.
मंगलाष्टक झाल्यानंतर उपवर मुलीने तुळशीच्या वतीने बाळकृष्णाला हार घालावा.
तिच्या पतिव्रताच्या जोरावर तो अजिंक्य झाला होता. जालंधराचा युद्धात पराभव करावा यासाठी भगवान श्रीविष्णूंनी एक कपटकारस्थान रचले.
उपवर मुलगा मुलगी नसल्यास त्यांनी इतरांनी संधी द्यावी. अन्यथा घरातील पती पत्नीने जालंधराचे रूप धारण केले व त्याच रूपात तो वृंदाजवळ राहू लागले.
विष्णूने केले तरी चालेल. त्यानंतर बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणिमंगळसूत्र ओटीचे व पातिव्रत्य भंग झाले.
इतर साहित्य उपवर मुलगा वाहील.
त्यामुळे जालंधर लढाईच्या मैदानावर मारला गेला.
ज्यांना इतके संपूर्ण विधी वेळेअभावी शक्य नसल्यास फक्त अलंकार समर्पण पर्यंत केला तरी चालतो.
हे सर्व वृंदेच्या लक्षात आले. तिने विष्णूंना शाप दिला आणि स्वतः सती गेली.
या सर्वात एक पारंपरिक कथा तुळशीच्या विवाहाची कथा ही अशी आहे.
तिने अग्निकाष्ठे भक्षण केली. तिच्या मृत्यूच्या ठिकाणी एक वनस्पती उगवली, ती तुळस.
जालंधर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस होता.
त्यामुळेच विष्णूला तुळस ही प्रिय आहे असे म्हणतात.
त्याने अनेकांना जिंकले आणि वैभव प्राप्त केले.
द्वापारयुगात एक घटना घडली.
त्याची पत्नी वृंदा ही एक महान पतिव्रता स्त्री होती.
श्रीकृष्ण अवतार झाला त्यावेळी आणि त्यावेळी पतिव्रताच्या जोरावरच तो अजिंक्य झाला होता.
तिच्या पतीने श्री रुक्मिणी होऊन श्रीकृष्णाशी कार्तिक शुद्ध द्वादशी लग्न केले.
जालंधराचा युद्धात पराभव करावा यासाठी भगवान श्रीविष्णूने एक समारंभ प्रचारात आला असे म्हणतात.
त्यावेळीपासून तुळशी विवाह कपट कारस्थान रचले. विष्णूने जालंधराचे रूप धारण केले व त्याच रूपात तो वृंदाजवळ राहू लागले.
घरातील लग्न समारंभ साजरा करावा. त्याच उत्साहाने घरोघरी तुळशी विवाह समारंभ करणारे आहेत.
वृंदेचे पातिव्रत्य भंग झाले.
उपयुक्त सौंदर्य या दृष्टीने तुळशीला महत्त्वाचे स्थान देऊन तिची लागवड करावी.
त्यामुळे जालंधर लढाईच्या मैदानावर मारला गेला.
तुळस ही पतिव्रता स्त्रीचे प्रतीक आहे.
हे सर्व वृंदेच्या लक्षात आले.
तिच्या निमित्ताने आपण पतिव्रता धर्माचे स्मरण करतो.
तिने विष्णूंना शाप दिला आणि स्वतः सती गेली. तिने अग्निकाष्ठे भक्षण केली.
पतिव्रतेची पूजा तुळस ही थंडी, ताप, खोकला यावर गुणकारी औषध मानली जाते.
तिच्या मृत्यूच्या ठिकाणी एक वनस्पती उगवली, ती तुळस. त्यामुळे विष्णूला तुळस ही प्रिय आहे असे म्हणतात.
उष्णतेच्या विकारासाठी तुळशीच्या बियांचा उपयोग होतो.
द्वापार युगात एक घटना.
भाजणे, जळणे, किंवा गांधील माशी चावल्यावर तुळशीची माती लावतात.
श्रीकृष्ण अवतार झाला आणि त्यावेळी वृंदेने रुक्मिणी होऊन श्रीकृष्णाशी कार्तिक शुद्ध द्वादशीस लग्न केले.
त्यामुळे थंडावा निर्माण होतो. आपल्या जीवनास उपयुक्त असा प्राणवायू आणि असे आवश्यक घटक तुळशीद्वारे आपणास मिळतात.
त्यावेळीपासून तुळशी विवाह समारंभ प्रचारात आला असे म्हणतात.
अशी औषधी आणि बहुगुणी वनस्पती आपल्या घरात ठेवण्यास पूर्वजांची दूरदृष्टी दिसून येते.
घरातील लग्न समारंभ साजरा करावा. त्याच उत्साहाने घरोघरी तुळशी विवाह समारंभ करणारे आहेत.
लग्नात तुळस ही वधू आणि बाळकृष्ण हा वर आणि ऊस हा मामा असे मानले जाते.
उपयुक्त व सौंदर्य या दृष्टीने तुळशीला महत्त्वाचे स्थान देऊन तिची लागवड करावी.
अशा पद्धतीने तुळशी विवाह उत्साहाने साजरा करतात.
तुळस ही पतिव्रता स्त्रीचे प्रतीक आहे. तिच्या निमित्ताने आपण पतिव्रता धर्माचे.